हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी smitaajitshinde तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग. तर इथे तुम्हाला माझी आणि अवनीची सकाळी सकाळी लगबग दिसतीये. तर हा व्हिडिओ आहे पाच सप्टेंबरचा. त्या दिवशी शिक्षक दिन होता, म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा वाढदिवस. आणि त्या दिवशी ईद होती. ईद असल्यामुळं सुट्टी होती शाळेला, पण अवनीचा बी डी एसचा क्लास होता, ती शाळेला जाणार होती. आणि त्या दिवशी शिक्षक दिन असल्यामुळं अवनीला तिच्या मॅडमना गिफ्ट द्यायचं होतं काहीतरी. आणि तिनं आदल्या दिवशी मला सांगितलं होतं की मम्मा मला greeting बनवायचं आहे. तर आदल्या दिवशी आम्ही गणपती बघायला गावामध्ये गेलो होतो, त्यामुळं व्हिडी मला आल्यानंतर आम्हाला यायला खूप वेळ झाला. त्यामुळे तिला मी त्यावेळेला काही बनवायला मदत करू शकले नाही आणि आम्ही दोघीही बनवू शकलो नाही. त्यामुळे तिला म्हटलं की उद्या सकाळी बघू, आता राहू दे झोप. मग ती झोपली, पण सकाळी उठल्यानंतर मात्र तिचं होतं की तिला बनवायचं होतं. मग मी बाकीची थोडीफार कामं आवरली, ती तिला तयार केलं क्लाससाठी. आणि आमच्याकडे फक्त दहा मिनिट राहिलेले होते क्लाससाठी आणि तरीही तिला त्यावेळेला बनवायचंच होतं. मग म्हटलं ठीक आहे, पटपट बनवूयात. मग मी थोडेफार youtube ला थोडे बघितले व्हिडिओ, त्यातून तिला एक सिम्पल डिझाईन दाखवली, हे असं असं कर, तर ती कसं करते हे पुढे बघूया. मी अवनीला पाठीवरती happyteachersday असं लिहून दाखवलं आणि तिला सांगितलं होतं लिहायला. ॲक्च्युली मी teachersday लिहित होते आणि गडबडीत माझ्याकडून चुकून हॅपी फ्रेंडशिप डे असं झालं आणि मी हॅपी फ्रेंडशिप डे लिहिलेलं अवनीने वाचलं, मम्मा हे काही लिहिलं आहेस तू म्हटली. मग त्याच्यानंतर मग मी ते परत पुसलं, मग तिला happyteachersday असं लिहून दिलं आणि ती करते तोपर्यंत आमचा शिव आला होता, त्याला काहीतरी हवं होतं आणि त्याला मी ते देते तोपर्यंत इथे अवनी बाकीची तयारी करते.
आवरायचं थांब, दीदीचं होऊ दे मग आवर. आता खाली पण तसं कर, पण खाली वर तोंड करून उलट करायचं.
मला बघायचं मम्मा.
हो ग.
मम्मा.
काय हा फ्रॉक घालायचा नवीन नवीन
मला इथं बघायचं.
झालं?
आणि हे सुरू असताना तेवढ्यात आमच्या सानूबाई आल्या. रोज अवनी आणि सानू दोघी एकत्र आंघोळ करतात, पण आज अवनीला तयार करून परत तिला हे greeting बनवण्यासाठी थोडा वेळ द्यायचा होता, म्हणून मी आज सानूबाईला आंघोळीला बोलवलं नव्हतं. आणि ती आल्यानंतर मग दीदीचं आवरलेलं बघताना म्हणतीये की मला पण मम्मा आंघोळ करायची आहे, फ्रॉक घालायचा आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी त्यावेळेलाच एडिटिंगला घेतला होता, पण काही कारणास्तव माझ्याकडून राहिला आणि माझ्या परत लक्षातच नाही आहे. पण आज मला आठवलं, कारण की आज आपल्या माननीय पंतप्रधान न नरेंद्र मोदी यांचा आहे वाढदिवस. तर त्याच्या अनुषंगाने शाळेमध्ये कला, चित्रकला आणि निबंध स्पर्धा घेतल्या आहेत प्रत्येक ठिकाणी. तर त्याचा रात्री मेसेज आला शाळेतून की असं स्पर्धा आहेत आणि मुलांना काही विषय दिले होते, तर त्याच्यावरती चित्र काढायचं होतं आणि निबंध लिहून आणायचा होता. मग तो व्हिडिओ ॲक्च्युली मी आत्ता एडिटिंगला घेत होते आणि तेवढ्यात मला आठवलं की अरे हे तर राहिलंच की, म्हणून मग हा व्हिडिओ आज शेअर करते.
आणि अवनीला आतल्या पेजवर सुद्धा काहीतरी लिहायचं होतं, पण तेवढा वेळ आमच्याजवळ नव्हता, त्यामुळे मी तिला म्हटलं की पिलू राहू दे, फक्त वरचं जे पेज आहे पेज आहे तर ते मी तुला कट करून देते आणि तेवढं घेऊन जा आणि मॅडमना दे. तर ती थोडीशी नाराज होती, पण घेऊन गेली. पण शाळेतून आल्यानंतर मात्र उड्या मारत येऊन सांगत होती की मम्मा, माझ्या ह्या फ्रेंडने मॅडमना हे आणलं होतं, माझ्या त्या फ्रेंडने मॅडमना ते आणलं होतं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅडमनी तिचं हे greeting card त्यांच्या शाळेतील जो बोर्ड होता तर त्याच्यावरती पिनअप करून ठेवलं, त्यामुळे ते तिला खूप भारी वाटलं. ती मला सांगत आली, मम्मा मा मी नेले मी नेलेलं greeting card मॅडमनी आमच्या त्या बोर्डवरती लावलं आहे, मला खूप भारी वाटतं आहे म्हणून. खरंच किती भारी असतं ना मुलांचं, छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा किती त्यांना आनंद मिळत असतो. आणि अवनीच्या मागे तुम्हाला सानुबाई दिसत असेल, दीदी काय तर करतीये म्हटल्यावर तिचा लगेच अभ्यास सुरू झालेला आहे. ती पण वही पेन वगैरे घेऊन बसली आहे. आणि अशा पद्धतीनं आमच्या अवनीचं हॅपी टीचर्स डेचं greeting card पूर्ण झालं. तर तुम्हाला हे अवनीचं greeting कसं greeting card कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, stay tune.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun.